पुढाऱ्यांनी कुठल्याही उमेदवारांनी केलं नाही, ते दादांनी केलंय. त्यामुळे दादा हे जरांगे पाटलाचेच उमेदवार आहेत हे आम्ही ठामपणे सांगतो.
नक्कीच याच्यात जरांगे फॅक्टर काम करून जाईन शेवटच्या 2 दिवसात.
आणि 288 पैकी एकच उमेदवार आहेत जे विजय झाल्याबरोबर आंतरवली सराटीला गुलाल घेऊन जाणार आहेत, ते अनिलदादा जगताप आहेत. हे सगळेजण तिथं होते आणि सर्वानुमते त्या ठिकाणी दादांकडे एक नाव यांनी सुपूर्त केलेले समाजाच्या वतीने. समाज आता त्या ठिकाणी स्वीकारलेला आहे.
पक्षाचा राजीनामा देऊन हे सिद्ध केलेलं आहे की मी मनोज दादा जरांगे पाटलाचा सेवक आहे आणि तो निवडून आलो तरी, आमदार झालो तरी मनोज दादा जरांगे पाटलाचा आहे. हे वक्तव्य
सन्माननीय किशोरआप्पा पिंगळे, गंगाधरनाना काळकुटे पाटील, ॲडव्होकेट मंगेश भाऊ पोकळे, बीबी जाधव साहेब, बळीराम आप्पा गवते पाटील, संजय भाऊ, जयदत्त भाऊ, युवराजी मस्के आणि सगळे बरं का, माफ करा काही नावं राहिले असतील, हनुमान दादा सगळ्यात महत्त्वाचं आमचे, हे सगळेजण तिथं होते आणि सर्वानुमते त्या ठिकाणी दादांकडे एक नाव यांनी सुपूर्त केलेले समाजाच्या वतीने. समाज आता त्या ठिकाणी स्वीकारलेला आहे. कारण समाजाची हार होऊ नये, कारण आमचा जो समाज आहे, जो बांधव आहे सगळा ग्रामीण भागात राहणारा, तो दुःखात होता. काळजी वाटत होती की निकालाच्या दिवशी काय होणार जर असं फाटाफूट झाली तर, म्हणून आम्ही एकजूट केलेली आहे. आमचे जे काही समाज बांधवांचे उमेदवार होते ते सगळेच तगडे होते, पण एक पर्याय देणं गरजेचं होतं आणि त्याच्यामुळं अनिल दादा हा सध्याचा पर्याय आम्ही दिलेला आहे. येणाऱ्या काळात बाकीचे राहिलेले जे आहेत सगळ्यांचा त्या ठिकाणी विचार समाज नक्की करेल. त्यामुळं मी समाज बांधवाला देखील आव्हान करतो, आपापसातले मतभेद बाजूला ठेवा आणि आपल्या दादांची मान उंचावण्यासाठी आणि 288 पैकी एकच उमेदवार आहेत जे विजय झाल्याबरोबर आंतरवली सराटीला गुलाल घेऊन जाणार आहेत, ते अनिलदादा जगताप आहेत.
पुढाऱ्यांनी कुठल्याही उमेदवारांनी केलं नाही, ते दादांनी केलंय. त्यामुळे दादा हे जरांगे पाटलाचेच उमेदवार आहेत हे आम्ही ठामपणे सांगतो. शेवटी सर्व मराठा सेवकांनी एक निर्णय घेतला, पद्धती ठरल्या, त्यांना कसं एकत्र करायचं त्या पद्धतीत नाही बसले. शेवटी सर्व मराठा सेवकांनी एक निर्णय घेतला की आता आपणच काहीतरी करू आणि आपल्या लोकांना एक संदेश देऊ की बाबा आता या दोघांपैकी आपला हा उमेदवार, आणि सर्वांनी बसून एक उमेदवार दिला आणि तो उमेदवार सर्वांना मान्य आहे असाच दिला आहे की जेणेकरून मराठा समाज कुठलीही फूट पाडणार नाही, कुठल्याही पक्षाचा नाही. दादांनी पक्षाचा राजीनामा देऊन हे सिद्ध केलेलं आहे की मी मनोज दादा जरांगे पाटलाचा सेवक आहे आणि तो निवडून आलो तरी, आमदार झालो तरी मनोज दादा जरांगे पाटलाचा आहे. हे वक्तव्य आजपर्यंत कुठल्याही पुढाऱ्यांनी कुठल्याही उमेदवारांनी केलं नाही, ते दादांनी केलं आहे.
नक्कीच याच्यात जरांगे फॅक्टर काम करून जाईन शेवटच्या 2 दिवसात. प्रचार नाहीत करत आम्ही, आम्ही आमच्या दैवताचा निरोप सर्व लोकांपाशी पोहोचतो.
तर
दादा, म्हणजे हे कालपासूनच आनंदाची बातमी की दादाचा निरोप असा आला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे 40 वर्ष झाले काही लोक आपल्या बीड मतदारसंघातल्या गोरगरीब मायबाप जनताला तेल लावते, तर आता ह्यो दिवस असा आहे की त्यांना आपल्या जनतेने चांगलं तेल लावत, एवढंच बोलतो.
म्हणजे 2 दिवस तर खूप झाले आम्हाला, पण एक दिवससुद्धा खूप होतो आम्हाला हे सगळं पोहोचवण्यासाठी. तेवढी सगळी टीम त्या ठिकाणी तयार आहे. मी शाश्वती तुम्हाला 100% सांगतो की पाऊस पडलेला दिसेल का मशीनवरती, शिलाई मशीनच्या चिन्हावरती मतदानाच्या दिवशी पाऊस पडेल, नुसतं हे पडणार नाही.
तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्ही पाहिला आहे. आमचे मित्र रोखठोक महाराष्ट्र प्राईम यांच्या सौजन्याने आम्ही तुम्हाला हा व्हिडिओ दाखवला आहे. मंडळी, 230 बीड विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार अनिल माणिकराव जगताप यांच्यासाठी मनोज जरांगे पाटील हे पाठिंबा द्यायला तयार झाल्यात अशी माहिती सध्या समोर येते आहे. म्हणजे आपण हे पेज जे बघतो आहोत हे पेज आहे अनिल जगताप या नावाने आणि या पेजवरती या पद्धतीचे फोटोज हे आहेत. अनिल जगतापजी हे मनोज जरांगे पाटील यांच्या सोबत असतानाचे काही फोटोज या ठिकाणी दिसत आहेत आणि एक तासापूर्वी या पेजवरती काही माहिती आणि फोटोज अपलोड करण्यात आलेले आहेत. जगताप कुटुंबियांकडून संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचं जंगी स्वागत. आज दुपारच्या सुमारास संघर्ष योद्धा माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांचं बीडमध्ये आगमन होताच कुटुंबीय तथा सहकाऱ्यांकडून जरांगे पाटील यांचं स्वागत केलं. सर्वप्रथम कुटुंबातील सर्व बहिणींनी मिळून मनोजदादांचं औक्षण केलं. त्यानंतर किशोर जगताप, विजय जगताप आणि आकाश जगताप यांनी मनोजदादांच्या गळ्यात पुष्पहार घालून सत्कार करत त्यांचं जंगी स्वागत केलं. मनोजदादांच्या पाया पडून आशीर्वाद घेतल्यात. या दरम्यान माझे सहकारी कार्यकर्ते, समर्थक, मित्रपरिवाराने फटाक्यांची आतिषबाजी केली आहे. मराठा समन्वयक, मराठा सेवकांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या हर्षोल्लासात संघर्ष योद्धा स्वागताची तयारी केली आणि संपन्न झाल्याची माहिती बातमी एक तासापूर्वी अपलोड झालेली आहे. संडे 17 नोव्हेंबर 2024 15:28. तर हे ते फोटो आहेत मंडळी, अनिल जगताप या नावाच्या फेसबुक पेजवरनं हे अपलोड करण्यात आलेले आहेत आणि यामध्ये अनिल जगताप यांना पाठिंबा मिळाला असल्याचं देखील आता सांगितलं जाऊ लागलेलं आहे. तर मनोज जरांगे पाटील यांनी आपला कुणालाही पाठिंबा नाही असं जाहीर केलेलं होतं आणि आता बीड विधानसभा मतदारसंघामधून अनिल जगताप यांना पाठिंबा असल्याचं समोर येत आहे. तर मंडळी, या बातमीच्या नंतर आपण हे देखील बघू शकतो की ज्या ठिकाणी अनिल जगताप यांच्या सभा, कॉर्नर बैठका, मतदारसंघात दौरे हे झाले त्यावेळेस अनिल जगताप यांच्या स्टेजवरती मनोज जरांगे पाटील यांचा मोठा फोटो, शिवणयंत्राचं त्यांचं चिन्ह, त्याचबरोबर 230 बीड विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार अनिल जगताप यांच्या नावाचं बॅनर आणि आपण स्पष्टपणे ठळकपणे बघू शकतोय की अनिल जगताप यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या फोटोसह त्यांच्या प्रचार सभांचा शुभारंभ केल्याचं देखील या ठिकाणी बघायला मिळतं आहे. तर यावरनं अनिल जगताप जे भाषण करताना आपल्याला दिसतात, या अनिल जगतापजींनी आता मनोज जरांगे पाटील यांचा पाठिंबा मिळवत बीड विधानसभा मतदारसंघ 230 बीड विधानसभा मतदारसंघ आणि तेथील अपक्ष उमेदवार म्हणून ते आता रेसमध्ये आल्याचं बघायला मिळतं. सगळ्यात मोठी महत्त्वाची माहिती अशी की अनिल जगताप यांना मनोज जरांगे पाटील यांचा पाठिंबा मिळाल्याचं त्यांचे कार्यकर्ते आणि मनोज जरांगे पाटील यांच्या समवेत असणारे सोशल मीडियाचे काही प्रतिनिधी यांनी देखील ही माहिती दिली आहे. काशीदजी यांनी देखील माहिती दिलेली आहे, त्यांचा देखील व्हिडिओ बाईट आपण तुम्हाला दाखवलेला आहे. तर या संपूर्ण प्रकरणामध्ये आता मनोज जरांगे पाटील यांचा पाठिंबा हा अनिल जगताप यांना बीडमधनं मिळालेला आहे. त्यामुळे अनिल जगताप हे निश्चितच आता मोठ्या पद्धतीनं रेसमध्ये आल्याचं बघायला मिळत आहे. मंडळी, मराठा, मुस्लिम आणि सर्वच समाज बांधवांना एकत्र करत आपण उमेदवार देणार असं मनोज जरांगे पाटील यांनी जाहीर केलेलं होतं, परंतु ऐन वेळेवर आपल्याला यादी आली नाही असं देखील ते म्हणाले होते. आणि त्यानंतर अपक्ष पद्धतीनं जे अर्ज भरण्यात आलेले होते अशा अर्जांना माघारी घेण्याचे आदेश निर्देश हे मनोज जरांगे पाटील यांनी दिलेले होते. त्यापैकी काही मंडळींचे अर्ज राहिले होते, काहींनी ठेवले होते, तर काहींना पाठिंबा हा आधीच होता का किंवा त्यांनी अर्ज का काढले नाहीत असं देखील आता सगळ्या गोष्टी समोर येतात. परंतु अनिल जगताप जे मनोज जरांगे पाटील यांचा पाठिंबा त्यांनी मिळवलेला आहे आणि आता अनिल जगताप हे बीड विधानसभा मतदारसंघामधनं मोठ्या प्रमाणात रेसमध्ये आलेले आहेत. आणि या बीड विधानसभा मतदारसंघाचा इतिहास जर आपण पाहिला तर बीड हे असा मतदारसंघ आहे की या बीड विधानसभा मतदारसंघामधनं पंकजा मुंडे यांचा पराभव हा शिक्कामोर्तब झालेला होता. कारण जी काही निर्णायक मतं होती ती निर्णायक मतं बीड लोकसभा मतदारसंघामधनं, बीड विधानसभा मतदारसंघामधनं पंकजा मुंडे यांच्या वाट्याला आली नाही आणि त्यामुळे त्यांचा पराभव या ठिकाणी झाला. बजरंग सोनवणे यांचा विजय झाला होता आणि त्याच पद्धतीचा मोठा उलटफेर आता बीड विधानसभा मतदारसंघामधनं अनिल जगताप करतील असंच कार्यकर्ते, त्यांचे समर्थक आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मनोज जरांगे पाटील यांचे समर्थक हे सांगतात. त्यामुळे अनिल जगतापांसाठी ही एक अतिशय आनंदाची आणि महत्त्वाचीच माहिती आहे. काल रात्रीच हे सगळं ठरलं असल्याचं तेथील कार्यकर्त्यांनी सांगितलेलं आहे. मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.